नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी परवा या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती आहे सावनेर आवा दोन हजार क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वधारनंतर दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती किनवट आवाकाली त्रेपन्न क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वधारनंतर दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाला सेमती उमरेड जात आहे लोकल आवक अव्वकाली तीनशे चौवेचाळीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेट आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बालासेमती कोपर्ना जात आहे लोकल अवंकाली तीन हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची किमान द्र भेटला सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला व काल आठशे पंच्याण्णव क्विंटलची किमान दर भेटला हे सात हजार रुपये कमाल दर भेटला हे सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्व दर भेटला हे सात हजार एकशे पासष्ट रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्र युद्ध बाजार समित्यांचे आजचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद